मी आनंद पिंपळकर. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा, लक्ष्मी पौर्णिमा, कुमुद पौर्णिमा असेही म्हटलं जातं. हा पूर्ण चंद्राचा दिवस आहे, म्हणजेच या रात्री चंद्र सोळा कलांसह दिसतो. याला खरं तर कौमुदी उत्सव असं म्हटलं जातं. लोकप्रिय आख्यायिकेनुसार या दिवशी कृष्णाने राधा आणि गोपींबरोबर रासलीला केल्याचा उल्लेख पुराणात येतो आणि त्यामुळेच याला शरद पौर्णिमा असेही म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये आटीव दूध पिण्याचा प्रघात आहे, कारण दुधामध्ये चंद्राचा प्रकाश बंदिस्त होतो असे म्हणतात. याच दिवशी मध्यरात्री लक्ष्मीची आणि इंद्राची पूजा करतात. आता आपण हे टिपिकल सुपाऱ्या बिपाऱ्या मांडून, लक्ष्मी बिक्ष्मी मांडून पूजा करतो, पण इंद्र आणि लक्ष्मी हेच आपल्याला माहीत नाही. इंद्र म्हणजे इंद्रियांची नियंत्रक शक्ती आणि इंद्रिय शक्ती म्हणजे इंद्रदेवता. अशा या इंद्रदेवतेचं पूजन म्हणजे षडविकार रहित साधना आणि उपासना. वास्तविक हा साधनेचा दिवस आहे, पण अर्थात आता साधना बाजूला राहिल्या आणि पूजा तशाच राहिल्या, त्यामुळे आपण मूर्त्यांच्या सुपाऱ्यांच्या पूजा करू लागलो. पण यातली खरी लक्ष्मी म्हणजे स्वतःमध्ये असलेलं विश्वशक्ती स्वरूप. याच दिवसापासून कार्तिक स्नानाला देखील प्रारंभ होतो. कार्तिक महिन्यात रोज सकाळी उठून थंड पाण्याने आंघोळ करून भगवंताला काकड आरती करायची असते. ही काकड आरती त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत करायची असते. यानं आरोग्य सुदृढ राहतं आणि आपण जी उपासना करतो त्याला बळ मिळतं आणि त्याचं फळ मिळतं. खरं बघायला गेलं तर पृथ्वीवरचा समुद्र हा चंद्राचा पिता मानला गेलाय. जेव्हा पौर्णिमेला चंद्राचा पूर्ण स्वरूप बघून चंद्राचा पिता म्हणजे हा सागर संतोष होतो आणि सागराला उधाण येतं, आनंदाची भरती येते, म्हणजेच पौर्णिमेला भरती येते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री खरं तर रात्रभर जागर करावा असं सांगितलंय, कारण या दिवशी कोण जागतंय रे म्हणत लक्ष्मी आणि इंद्र स्वतः पाहत तुमच्या घरामध्ये येतो. या दिवशी रात्री आटीव दूध प्यावे असा आता प्रघात झालाय. शक्य झाल्यास चंद्रबिंबाचं दर्शन घेऊन चंद्राला हळदी कुंकू अर्पण करावे, पांढरं फूल अर्पण करावे. चंद्रबिंबाकडे बघून आपण गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणू शकता. वास्तविक स्त्रिया रात्रीच्या वेळेस गायत्री मंत्र म्हणत नाहीत, परंतु कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री मात्र चंद्रबिंबाकडे पती पत्नी दोघांनी बघून जर गायत्री म्हटला, गायत्री मंत्र म्हटला तर त्याचा खूप चांगला अनुभव आपल्याला येऊ शकतो. अर्थात ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा गायत्री मंत्र. याच रात्री बारा ते एकच्या दरम्यान तुम्ही श्री सूक्त किंवा देवीच्या कोणत्याही स्तोत्राचं पठण करत जर कुंकुमार्चन आपल्या श्रीयंत्रावर केलं तर त्याचा देखील तुम्हाला चांगला अनुभव पाहायला मिळेल.
लक्ष्मी इंद्राच्या पूजनाबरोबरच आजपासून कुबेराचं सुद्धा पूजन केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेपासून पूजेमध्ये खरं तर कुबेर ठेवतात. ह्या कुबेराचं तोंड पूजेमध्येच तुमच्या पूजास्थानामध्ये उत्तरेला तोंड करून ठेवायचंय आणि ही पूजा मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत या कुबेर महाराजांना तुमच्या पूजेतच ठेवायचंय. मुळात हा कुबेर हा यक्ष आहे आणि आपण यक्षांचं पूजन देवतांमध्ये ठेवून करत नाही, पण या काळात कुबेराला वरदान असल्यामुळं कोजागिरी पौर्णिमा ते मार्गशीर्षाचा महिना संपेपर्यंत आपण कुबेर पूजन देवतांमध्ये कुबेराची मूर्ती ठेवून करू शकतो. त्यानंतर हा कुबेर पैशाच्या कपाटात उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. ज्या मंडळींना मानसिक त्रास होतो अशा मंडळींनी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री उजव्या हाताच्या करंगळीमध्ये चार ते सहा कॅरेटचा मोती चांदीमध्ये वापरावा. अर्थातच मोती हे चंद्राचं रत्न सांगितलंय. आता जर तुम्ही ऑलरेडी मोती वापरत असाल तर ती मोत्याची अंगठी तुम्ही दुधात ठेवून ती वाटी चंद्राच्या प्रकाशात रात्रभर ठेवून द्या. कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं लक्ष्मीचं, ईश्वराचं, इंद्राचं आणि विष्णूचं, तुमच्या इष्टदेवतेचं, गुरुदेवतेचं स्मरण करा आणि तुम्हाला जो असीम आनंद मिळेल तो मला जरूर कळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला जरूर सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.